ज्या घरात सकाळी उठल्यानंतर महिला हे काम करते तिथे पैशाची कमतरता भासत नाही. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण रोज पूजापाठ करतो, देवाची भक्ती करतो, परंतु आपल्या घरामध्ये तरीही वादविवाद, क्लेश, भांडणे हे चालूच असतात. आर्थिक तंगीही चालूच असते. कोणतेही काम आपले होत नाही. सतत असे वाटते की एखादी काम हाती घेतलेलं कामही होता होता राहतं, आपण मात्र वाट बघत राहतो. कोणत्याही कामात यश मिळत नाही. सतत कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होत असतात. सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या अस्वस्थ आपल्याला वाटते. आपल्याला सतत असं वाटतं की एवढी भक्ती करूनसुद्धा आपल्याला त्याचे योग्य फळ का मिळत नाही, आपल्याकडून काय चुकलं आहे. त्यासाठी नियमित रोज हे कार्य केले पाहिजे. आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ शकतील. एक, मंदिरामध्ये कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. जेव्हा आपण घरामध्ये दिवा लावतो तेव्हा तांबे, लोखंड, पितळ, कांस्य, स्टील किंवा मातीचा दिवा नक्की ठेवावा. योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवड महत्त्वाचं आहे. याला कच्चा कलावा व योग्य कापसाची वात देखील सुती दोरा योग्य राहील. त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष आणि गरिबी, दारिद्र्य यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये उद्भवू शकतात. जीवनात प्रगती करण्यापासून मागे राहत असाल, म्हणूनच माझी तुम्हाला विनंती आहे की मित्रांनो, जीवनात खूप प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे महत्त्वाचे उपाय तुमच्या जीवनात अवलंबून पहा आणि तुमच्या जीवनात झालेल्या चांगल्या प्रगतीचा कायापालट पहा. तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल नक्कीच होतील. अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जेव्हा आपण हे पाणी शिंपडतो, स्नान न करता देखील आपण हे करू शकतो का? झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की झाडू लावल्यानंतर पाणी शिंपडावे? अजून एक प्रश्न उरतो अनेकांना, तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का नाही? आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जाणून घेणार आहोत की घराच्या बाहेर आणि आतमध्ये दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेषतः त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फायदे फार मोठे असतात. ते तुम्हाला धनवान करू शकतात. भगवंतांच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचं महत्त्व फारच आहे हे सर्वांना माहीत आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा एक हाच हेतू असतो की घराच्या आतमध्ये आणि बाहेर दिवा लावल्याने अनेक फायदे होतात.
दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर फारच मोठे फायदेही मिळतात. दिवा लावल्याने पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने घरातील अंधकार दूर होतो, नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकली जाते. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वाढते. आपोआप भगवंताचे हे वास्तव्य असते. म्हणूनच संध्याकाळी होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. संध्याकाळी होण्यापूर्वी घरामध्ये जो दिवा लावणे अनिवार्य आहे. तेलाने जळणारे दिव्यात तो परिणाम विझल्यानंतर अर्धा तास टिकतो. देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे चार ते पाच तास सकारात्मक ऊर्जा टिकवतो. दोन. दिवा लावण्याच्या वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घरातील वातावरणात शुद्धता येते. हा दूरदृष्टी वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. घरामध्ये सुख समृद्धीचा वास येतो. ज्या घरात भगवंतासमोर दिवा लावला जातो तिथे माता लक्ष्मी कृपा कायम राहते. अशा घरात सुखसमृद्धीचा वास असतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते. उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपदा वाढते. दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. घरामध्ये दिवा लावल्याने आजारपण आसपास फिरकत देखील नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना चांगलं आरोग्य देखील लाभ मिळतो. जर दिव्यासोबत एक लवंग दिव्यात टाकल्याने त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करते. सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावला जातो तो दिवा घरासाठी अत्यंत लाभदायक मानतात. मंदिरात गेल्यानंतर घंटी का वाजवली जाते? मित्रांनो, लक्षात ठेवा, शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचे उद्देश काय आहेत? का टाळ्या वाजवल्या जातात? कारण शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा एक घरात घंटी वाजवता तेव्हा शिवपुराणात, लिंगपुराणात आणि विष्णुपुराणामध्ये असे म्हटले आहे की जितकी तीर्थयात्रा होत आहेत, जितक्या साधना केल्या जात आहेत, जितके जप तप केले जात आहेत, तितके जितके दान दिले जात आहेत दान दिले जात आहे त्या सर्व पुण्यकर्माची फळे त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होतात. आता मंदिरात टाळ वाजवण्याचे महत्त्व समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधना करत असतात, अभिषेक करत असतात, तेव्हा पूजेमध्ये जेव्हा मग्न असाल तुम्ही तेव्हा तीन वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांचे संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे आपले भाग्य उजळते. ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु गरुड पुराणात घंटी मुलांना खेळ म्हणून देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडते. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून दुपारी अकरा वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत मंगलकार्य असतो. याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत घंटी घरामध्ये घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री बारा नंतर मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. देवदेवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. आता जाणून घेऊया मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर तुम्ही फक्त दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर लक्षात ठेवा, झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवा. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता. गंगाजल उपलब्ध असेल तर ते थोड्या प्रमाणात त्या पाण्यात पाण्यामध्ये टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी पुरेसे आहे. हे पाण्याने भरलेले पात्र घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने तुम्ही जर त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर तंत्र मंत्र आणि वाईट नजरेला या प्रभावाला संपवण्यास मदत करतो. हा उपाय नेहमीच केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आजारपणापासून मुक्तता मिळते. सूर्योदयापासून मुख्य दरवाजावर पाणी शिंपडले पाहिजे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजावर पाणी स्वच्छ शिंपडत असाल तर काहीच हरकत नाही, परंतु विशेष म्हणजे सूर्योदयाच्या आधी शिंपडले पाहिजे. अनेक लोक विचारतात की हे पाणी संपड शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का? तर ऐका, स्नान न करता देखील हे पाणी शिंपडता येते. मित्रांनो, सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघराचा आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे, माता लक्ष्मीचे स्मरण नक्की करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येते आणि ज्या घराच्या दरवाजा उघडते, जिथे पाणी शिंपडले गेले असते तिथे माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरामध्ये आनंदाचा प्रवेश करा, मी तुमच्या स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करा, कारण घरात उंबरठ्याला पितरांचे स्थान समजले जाते, त्यांचे निवासस्थान मानले जाते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पितर प्रसन्न होतात, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. स्नान करणे आवश्यक नाही, तुम्ही स्नान न करता देखील हे कार्य करू शकता. पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा का नंतर लावावा? याचे उत्तर आहे, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू लावू शकता.
सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा, माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि लक्ष्मी पुढील मंत्राचा उच्चार करा. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदन प्रभाते करदर्शनम. यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा. त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा. हळूवार आपले पाय जमिनीवर ठेवा आणि पृथ्वीचे आभार माना. मग स्वयंपाकघरातून पाणी घेऊन ते पाणी उंबरठ्यावर शिंपडा आणि शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? तर हो, तुम्ही अशी स्वच्छता करू शकता. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा आणि त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा पुसून देखील घेऊ शकता. काही लोक विचारतात की जर फ्लॅट सिस्टीममध्ये असेल, मग भाड्यानं घर असेल तर मग पाणी शिंपडणे, दीपदान करणे हे करावे का किंवा हे कुठे करावे? तर याचे उत्तर आहे, जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुम्ही नाव दिलं आहे तिथेच पाणी शिंपडा आणि तिथेच दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तिथेच हा उपाय करा, तुम्हाला त्याचा लाभ नक्की मिळेल. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? तर मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात पाणी शिंपडण्यास काहीच प्रॉब्लेम नाही, पण दीपदान करता येत नाही, कारण तो दीप प्रज्वलनाचा काळ असतो. मासिक पाळीदरम्यान मासिक पाळी संपल्यानंतर दीपदान करावे. यानंतर काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाण्याचे काय करावे? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा त्या सर्व ऊर्जेचा त्या पाण्याचा समावेश होतो. याच कारणामुळे देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावावा. हे अग्नी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. पूजेनंतर पाण्याचा उपभोग तुम्ही शुभकार्यासाठी करा, जसे की झाडांना घाला किंवा घरात शिंपडा. सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पुन्हा पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचं शिंपडा. हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. जर तुम्ही नियमित पाणी या पाण्याचा शिंपडाव करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपू लागतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषधही प्रभाव ठरत नाही. अशा परिस्थितीत जर औषधासोबतच रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागते. त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद होत असतील तर भांडण होत असतील तर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं करून पिऊ शकता. हे पाणी अमृतासमान मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवण्याचे इतके महत्त्व आहे जितके तुम्ही रोज अन्न ग्रहण करता. जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळेच्या भांड्यात कलश पाणी ठेवल्याने ते पाणी अमृतासमान मानले जाते. आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखाद्या व्यक्तीला देवता दररोज नैवेद्य अर्पण करू शकत नसेल देवाला, तर तो मंदिरामध्ये एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते पाणी स्वीकारू शकतील. हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका. हे पाणी सर्व देवतांनी स्वीकारलेले असते. जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण आणि सा राधाकृष्ण असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करू शकता. तुम्ही दुसऱ्या दिवशी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्याच्या आधी वापरावे. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांच्या आजार देखील दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाही त्यांच्या घरात अकाल पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबामध्ये संकटे येतात, गरिबीला दारिद्र्याला सामोरे जावे लागते. तुमची इच्छा असेल तर कलशात पाणी त्यामध्ये फूल देखील ठेवू शकता. हे देखील शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा उपयोग तुम्ही स्वयंपाकघरात पिण्यासाठी देखील करू शकता. हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा लसूण आणि कांद्याचा स्वयंपाक घरात वापर होत नसेल. या पाण्याचा वापर स्वयंपाकासाठी करू नये. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात पिऊ शकतात आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. पाणी व्यर्थ जात नाही. अनेक उपयोग आहेत. या प्रकारे आपण त्याचा उपयोग केला तर आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकतो. पाणी खूप शक्तिशाली आहे. आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असते. या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते. जर आपण योग्य प्रकारे वापर केला तर आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी किंवा स्वयंपाकासाठी किंवा मग घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या घरात समस्या दूर होतात. जर कोणतेही कार्य नियमित केले गेले तर त्याचा फायदा नक्कीच होतो. रोज पाणी घरात शिंपडावे, घरातील थोडे थोडे पाणी प्यावे किंवा तुम्ही उरलेले पाणी झाडाला देखील घालू शकता. ती किंवा तुमच्या व्यवसायात असेल, दुकानात असेल तर तिथे नेऊन तुम्ही व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे नेऊन तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. मुलांच्या पुस्तकावर, तिजोरीवर शिंपडायचे, याचा तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल. त्याचप्रमाणे ते पाणी स्वयंपाकघरात ठेवले असेल तर काही थेंब तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा, याचा फायदा लवकर दिसून येईल. पण हे आपल्या दिनचर्येमध्ये समावेश करावे लागते, कारण दररोज हे कार्य करावे लागते तेव्हा पूर्ण लाभ मिळतो. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा कचरा पडणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. त्यामुळे हे पाणी झाकून ठेवावे. पाणी ठेवताना, पाणी शिंपडताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा वापर करावा. देवघरात कापसाची वात नेहमी लावावी किंवा कलावाची वात लावावी, कोणताच दोष लागत नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.